Hey guys, welcome back to our YouTube channel. Tejal here आणि विशाल सुद्धा आहे इथे. तर सकाळी खूप घाईघाईमध्ये आम्ही सेंटरवरती गेलो, कारण की आम्हाला आता कुठेतरी जायचंय दोघांनाही. आपलं काय आहे आज?
काय आज? आज आमचं डिनर डेट आहे.
फास्ट फास्टमध्ये आवरलं घरून, थोडंसं खाल्लं आणि मग सेंटरवर गेलो, तिथली कामं केली. आणि तुम्ही पाहिलंच असेल, अंकिता आज पडली खाली. तिचं काही ना काही चालूच असतं, जोकर येते आमच्या सेंटरमधला आणि सर्व मुली क्लायंट सगळे हसत होते. अशीच आमची रोज मजा मस्ती चालू असते. मस्तपैकी रेडी झाली आहे मी. फर्स्ट टाइम इतक्या लवकर आम्ही सेंटरमधून निघालोय, कारण की खूप दिवस झाले आम्ही कुठेच गेलो नव्हतो दोघेही. तर मग त्यासाठी आम्ही प्लॅन केलाय हा. तुम्हाला माझा फुल लुक पुढे दाखवेलच विशाल. व्लॉग सुरू करायच्या आधीच मला विशालनी फोन ट्रायपॉडला अटॅच करून दिला, कारण तो बोलतो तू कसाही फोन पकडतेस आणि मग तुझा चेहरा वेगळा दिसतो. तर माहिती नाही मला आता ट्रायपॉडला लावल्यावर कसा दिसतोय. कसा दिसतोय?
छान दिसतोय, व्यवस्थित पकडता येतं. नाहीतर मग काय होतं, हात आपले पेन करतात कंटिन्यू पकडून पकडून.
विशाल पण छान दिसतोय आज.
तिथे गेल्यावरती माझा लुक दाखव.
माय हँडसम बॉय. तू कोणासारखं दिसतोय माहिती का तुला?
हा.
तिकडे बघ, सरळ बघ, सरळ बघ. गाईस, तुम्ही ओळखू शकता कोणत्या तरी सेलिब्रिटी सारखा दिसतोय हा. मला तर हा शाहिद कपूर सारखाच वाटतोय. सरळ पा, सरळ. हे बघा, सेम शाहिद कपूर. <laughs> गाईस, तुम्हाला माहितीये का, आधी आता तरी थोडा वेगळा दिसतो, पण जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा त्याचा लुक फुल शाहिद कपूर सारखा होता.
दिसत असेल.
म्हणजे मला शाहिद कपूर खूप आवडायचा ऍक्टर मध्ये आणि विशाल पण तसाच दिसायचा आधी. मी तुम्हाला त्याचे ओल्ड पिक्स इथे दाखवेलच व्लॉग मध्ये. तर ते फोटो बघूनच मी पूर्ण फिदा झाले होते त्याच्यावर आणि अजून पण दिसतोय. <laughs> नाही, अजून पण छान दिसतो, पण तेव्हा एकदम तसाच दिसायचा, सेम टू सेम.
आता नाही दिसत आहे का मी?
तरीही अजूनही तू फिट आहे, छान दिसतोयस.
येस, जिम चालू आहे ना.
<laughs>
लास्ट ब्लॉग मध्ये तुम्ही पाहिलंच असेल.
आणि मी तुम्हाला त्याचे फोटो दाखवेल पण जुने, तुम्ही बिलीव्ह करणार नाही की हा विशाल आहे म्हणून, कारण की तो तेव्हा मुंबईला होता आणि मॉडेलिंग पण करायचा तो साईड बाय साईड.
मी मुंबईमध्ये करायचो मॉडेलिंग आणि एक दोन शो पण केले आहेत मी. त्यानंतर ना मग काही जमलं नाही, एक्झाममुळे किंवा स्टडीमुळे मला ते करता आलं नाही पुढे कंटिन्यू, त्यामुळे मी ते स्किप केलं.
येस, खूप हुशार नवरा मिळालाय मला <laughs> आणि मी डिझर्व करते विशालला.
हो मग.
Oh my God.
तुम्ही आमचा लास्ट व्लॉग पाहिलाच असेल. घरचे आले होते सर्व. घरचे आमचे येतच असतात. 1-1.5 महिना झाला की सगळे येतात. मग आमचं फॅमिली आउटिंग वगैरे असं चालूच असतं. पण खूप दिवसांनी मी व्लॉग घेतलाय, कारण की आता मी तुम्हाला बोलली आहे की मी आता व्लॉगिंग करणार आहे कंटिन्यू. सो मग त्यांच्यासोबत हा फर्स्ट किंवा सेकंड व्लॉग असेल. तर येस, जेवढं होईल तेवढं व्लॉग घेते त्यांच्यासोबत, फॅमिलीसोबत, आमच्या दोघांचं तुम्हाला शेअर करते. एकाची कमेंट आली होती आपल्याला, कार चेंज करा, आता वेगळी घ्या. काहीच कसं आहे, आमच्या दोघांनाही आमची फर्स्ट कार खूप आवडते आणि आमची कार अजून सुद्धा खूप चांगली आहे, चांगल्या कंडिशनमध्ये, काहीही झालेलं नाही आमच्या कारला.
येस. व्यवस्थित ठेवले तिला, प्रॉपर सर्व्हिसिंग वगैरे आणि कधी काही प्रॉब्लेम आला नाही गाडीला.
कधीच प्रॉब्लेम आला नाहीये.
हो.
8 वर्ष झालेत आमच्या कारला, पण अजून काहीही प्रॉब्लेम नाहीये.
त्यामुळेच आम्ही सेल करत नाही, कारण की अजून पण छान आहे गाडी कंडिशन मध्ये.
हो. जेव्हा आम्हाला वाटेल की आता कार घ्यायची गरज आहे तेव्हा आम्ही नक्कीच प्लॅन करू. ऍक्च्युली आमच्या दोघांना सुद्धा जास्त कारमध्ये किंवा असं इन्व्हेस्ट करायला नाही आवडत, तेच आम्ही दुसरीकडे इन्व्हेस्ट करतो. आम्ही अजून सुद्धा कार घेऊ शकतो चांगल्या ब्रँडची, हो ना विशाल?
हो, घेऊ शकतो.
मर्सडीज, त्याच्यानंतर रेंज रोवर ह्या कार सुद्धा आम्ही घेऊ शकतो, पण आम्ही एक बिझनेस माइंडने विचार करतो आणि आम्ही तसंच फॉलो करतो. पण जेव्हा वेळ येईल तेव्हा आम्ही कार नक्की चेंज करू. लास्ट व्लॉग मध्ये तुम्ही पाहिलंच असेल, विशाल जिमला डेली जातोय, त्यामुळे तो इतका फिट आहे आणि त्यांनी भरपूर वेट लॉस केलेलं आहे. किती केजी वेट लॉस केलं विशाल?
13 kg in 4 months.
Yes, 13 kg weight loss केलंय. तो त्याची जर्नी सुद्धा सांगेलच, एक सेपरेट व्लॉग करेल तो. तुम्हाला सुद्धा जाणून घ्यायचं विशालने इतकं वेट लॉस कसं केलंय, तर कमेंट करा त्यासाठी. एक जरी कमेंट आली तरी तो व्लॉग बनवेल तुमच्यासाठी. तुमच्या व्लॉग्सला इतकं सारं प्रेम देताय तुम्ही, तर thank you so much. आम्ही प्रत्येकाचे कमेंट रीड करत असतो. भरपूर साऱ्या कमेंट्स यायला लागल्यात आता. छान वाटतंय तुम्ही आमच्यामध्ये इतकं इन्व्हॉल्व होतात आहे, तुम्हाला आमचे व्लॉग्स इतके आवडतात आहेत आणि स्पेशली कमेंट्स वगैरे रीड करून आम्हाला अजून एनर्जी येते व्लॉग्स बनवायची. ही रिंग बघतोय का तू? <laughs> त्याच्यातला एक डायमंड मिसिंग आहे.
काय नाही. हो का?
हो, रिअल डायमंड होता गाईज आणि माहिती नाही कुठे पडलाय तो. मग आता काय करायचं?
माझा काय करता येईल आपल्याला?
<laughs> बड्डे येतोय.
<laughs> बड्डे येतोय, मग बड्डे येऊन जाईल.
<laughs>
<laughs>
पण या रिंगच काय करायचं? हे सगळे पडत जातील असेच.
पुढच्या पुढच्या वर्षी पण येईल बड्डे, याच वर्षी थोडी असं.
तोपर्यंत हे डायमंड सगळे पडून जातील <laughs>
मग उलट चांगलं होईल, मग तो व्यवस्थित घेता येईल आपल्याला.
आणि तुझे पैसे वेस्ट जातील त्याचं काय?
मला तरी वाटतं ती व्यवस्थित ठेवून देतो, आता वापरूच नको.
नाही, पण मला ही रिंग खूप आवडते गाईज.
आता तुम्हीच कमेंट करा याच्यासाठी. तुमचे कमेंट वाचून विशाल काही चेंज झाला तर होऊ शकतो.
तुम्ही कमेंट करा घेऊ नकोस म्हणून.
बघू आता कोणा साईडनी करत होते कमेंट.
जर तुम्ही येस बोलले तर घेऊयात, नो बोलले तर
ये येसच बोलणार ते.
नो बोलले तर मग कॅन्सल करूयात. नेक्स्ट इयर आपण घेऊयात.
नो नका बोलू गाईज, येस बोला, येस प्लीज. गाईज, आम्हाला मॅपनी चुकवलेलं आहे. म्हणजे आम्ही दोन वेळा इथूनच फिरतोय, पण आम्हाला जिथे जायचंय ते काही सापडत नाहीये.
येस.
सापडलं का विशाल तुला?
हो, बॅक साईडला दिसलंय मला, पण आता आपल्याला युटर्न घ्यावं लागेल. घेऊयात U-turn.
तर ऑलमोस्ट आम्हाला 6 किलोमीटर आम्ही फिरतोय इथेच, इथल्या इथेच. आणि मॅप पूर्ण, कधी कधी मॅप असं का करतो माहिती नाही, पण सगळीकडून फिरवतोय तो आम्हाला. आणि फायनली आता आम्हाला सेकंड राऊंड जेव्हा आम्ही घेत होतो तेव्हा आम्हाला ते दिसलंय तिथे आणि आता आम्ही तिथे जातोय. ऍक्च्युली विंटर सीझन मध्ये लवकर अंधार होतो, तर त्यामुळे आम्ही लवकर निघालेलो. आणि जिथे आम्ही ज्या कॅफेमध्ये जाणार आहे तर ते कॅफे 5:30 वाजता ओपन होत आहे, तर आम्ही राईट टाइम मध्ये पोहोचतोय. आम्हाला वाटलेलं आम्ही एक तास लवकर पोहोचू, पण ते जे मॅपने आम्हाला फिरवलंय तर त्याच्यामध्ये आमचा ऑलमोस्ट अर्धा पाऊण तास त्याच्यातच गेलाय. तर येस, आता पोहोचतोय आम्ही, 5 वाजत आले आणि मस्तपैकी सनडाउनर पाहणार आहे आणि तिथे आमची डेट असणार.
Finally we have reached windmill.
तर फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत आणि खूप छान आहे, पाहू शकता तुम्ही.
Yes. जे तुम्ही पाहता हे सर्व पार्किंग आहे, पूर्ण तिथपर्यंत आहे पार्किंग. तेजल, जाऊयात आतमध्ये. Tejal, how's my choice?
Best, always best choice असती. कुठेही जायचं असेल, फिरायचं असेल, सगळं विशालवर सोडून द्यायचं. तो जसं मला हवंय लक्झरी तसं तो शोधतो.
तेजल, इथे फोटोज भारी आहे तिला.
पण गोव्याला तिथली कॅफेला गेलतो तर तिथे पण अशा टाईप मध्ये स्टॅच्यू होता.
हो, सेम तसंच आहे आणि मला वाटतं तसंच त्यांनी बनवलेलं आहे.
हे पण गोव्यासारखाच टच दिलाय.
It looks so aesthetic, Tejal. You are so beautiful. Let's get inside.
Ambience इतकं छान आहे गाईज, आम्हाला असं वाटतं आम्ही गोव्यामध्ये आलोय, कारण की गोव्यामध्ये सुद्धा हे असंच असतं अँबियन्स.
Yes, खूपच एस्थेटिक आहे आणि मस्त केलंय.
इथे आल्यावर कळलं की हे विनायकचं हॉटेल आहे
ते थांबणारा पाहिजे इतने फोटो बघू की एकदम असं शाय असतं.
हम्म.
आणि हा माझा College friend आहे आणि इथे आल्यावर मला समजलं की हे याचं आहे.
Hi.
आमची भेट झाली after so many years.
Yes, after 10 years, I guess.
Yes, छान वाटलं विनायकला भेटून आणि खूप छान आहे, तुम्ही सुद्धा विजिट करा.
Yes.
आता मस्तपैकी आम्ही ऑर्डर करतो कॉफी वगैरे किंवा pizza.
I don't want to eat pizza.
Then
Chicken or paneer.
Okay, then we will order it. Order करूयात आणि मस्तपैकी एन्जॉय करूयात. न्यूली ओपन झालेला आहे, खूपच छान बनवलेलं आहे. डेफिनेटली तुम्ही इथे येऊ शकता, एन्जॉय करू शकता.
या.
सनडाउनरसाठी पण खूप छान स्पॉट आहे. हाईट वरती आहे, माउंटन वरती आहे, तुम्हाला व्ह्यू एन्जॉय करता येईल.
आणि डिनरला पण छान वाटेल जेव्हा हे सर्व लाईट्स वगैरे ऑन होतील.
येस. रिसॉर्ट कितीही छान असलं तरी तेजल पुढे काहीच नाहीये.
<laughs>
She is most beautiful woman. Tejal, describe this. What is this?
एक लेडीज आहे जी की समजत नाहीये भूत आहे की देव आहे की काय आहे. ज्यांना कोणाला माहिती असेल तर त्यांनी आम्हाला सांगा. आम्हाला तर माहिती नाही काय आहे हा स्टॅच्यू, कोणता स्टॅच्यू.
गाईस, तुम्हाला जर माहित असेल तर कमेंट करा आणि सांगा हे काय आहे.
Yes.
But it looks like electronic music आणि इथे त्यांचा शो होत असेल, डीजे इथे प्ले होत असेल, राईट तेजल?
येस, मला पण तसंच वाटतं.
कॅफेची पूर्ण टूर झालेली आहे. तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट करून सांगा.
Now it's time to eat.
Yes. आणि ह्याचं नाव आहे विंड मिल. खूपच भारी आहे. अरे बापरे, हे काय, हे काय, हे काय?
एक काहीतरी वेगळंच केलंय. <laughs> मी घाबरले काय चालू झालं, कारण बॅक साईडला पूर्ण जंगल आहे.
आणि तिच्या नोज मधून स्मोक येतोय Tejal. City view. Prawns, take prawns.
Prawns chilli.
Yes.
And what you want?
Chicken, kung pao chicken. आपण रूफटॉप हॉटेलवरती गेलेलो आहोत, पण हा जो एक्सपिरियन्स आहे हिलटॉप वरती First time experience करतोय आपण ना.
Best. Said one day you leave this world behind, so live a life you will remember.